सर्वसाधारणतः ऑक्टोबरनंतर सकाळी धुकं पडते. मात्र यंदा ऑगस्ट श्रावण मासातच धुकं पडल्याने शेतकरी धास्तावला. PATHROT परिसरात शुक्रवारची पहाट धुकं घेऊन उगवली. आपल्या सभोवतालच्या हवेत पाण्याची वाफ असते, ज्याला आपण आर्द्रता म्हणतो. शतकानुशतके पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळील उबदार हवेत असलेली पाण्याची वाफ वरील थंड हवेच्या थरामध्ये मिसळून गोठते. या प्रक्रियेला संक्षेपण म्हणतात. जेव्हा हवेत जास्त संक्षेपण होतो तेव्हा ते जड होते आणि पाण्याच्या लहान थेंबामध्ये बदलू लागते. सभोवतालच्या थंड हवेच्या संपर्कात आल्यावर त्याचे स्वरूप धुराच्या ढगासारखे होते. यालाच हवामानशास्त्रज्ञ धुक्याची निर्मिती म्हणतात. धुक्यास ग्रामीण भागात धुवारीही म्हटले जाते. अवेळी पडलेले धुकं शेतशिवारातील पिकांना बाधक असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. धुकं पडल्यानंतर त्याच्यावर पावसाची हजेरी लागल्यास पीक बाधित होत नसल्याचे जुनी जाणती मंडळी सांगतात. धुवारी पडल्याने पीक दवाळतात, कीटकांचा, मावा तुडतुडे, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो. सर्वाधिक फटका ज्वारी, वेलगीय भाजीपाला, फळबागांसह कडधान्य, मूग, उडीद, बरबटी, वाल यांना बसतो, असे शेतकऱ्यांनी सांगितले. धुकं पडल्याने शुक्रवारी काहींनी तात्काळ कीटकनाशकांची फवारणी केल्याचे शिवारात फटका मारला असता दिसून आहे. सुलतानी संकट, वन्य प्राण्यांचा हौदोस, शेतात माजलेले तण, मजूर टंचाईसह आता आसमानी संकटातील धुकेही पिकांच्या जीवावर मुळावर उठणार काय, हा प्रश्न बळीराजास पडला आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.